The news plus चॅनलच्या बातमीपत्रात आपलं सर्वांचं स्वागत. सुरुवातीला एक नजर आजच्या ठळक घडामोडींवर.
मनुष्य जन्म मिळाला आहे ही आपल्यावर कृपा आहे. प्रत्येक घटनेत दोष पाहून जीवनाला ओझं म्हणून पाहणं बंद करा. लहान मुलं जशी निर्मळ असतात त्याप्रमाणे पुन्हा लहान मुलं बनून जीवन जगूया, असा मौलिक संदेश विचार नियमचे रचनाकार सरश्री यांनी दिला. पुण्यात सिंहगड रोडवरील नांदोशी येथील मनन आश्रमामध्ये हॅप्पी थॉट्सच्या सदस्यांसाठी नववर्षानिमित्त आयोजित केलेल्या युगारंभ महोत्सव 2025 या कार्यक्रमात सरश्रींचं मार्गदर्शन झालं. या कार्यक्रमाच्या प्रारंभी प्रस्तावनेतून फाउंडेशनच्या विश्वस्त तेजविद्या यांनी उच्चतम विकसित समाज घडवण्यासाठी संस्था करत असलेल्या कार्याची माहिती दिली. यावेळी सरश्री यांच्या हस्ते सफलता की बुनियाद काबिलियत आणि पॉवर ऑफ ग्रेस या पुस्तकाचं अनावरण करण्यात आलं. सरश्री आजच्या युगाविषयी बोलताना म्हणाले की आजची जीवन पद्धती ही जरी हायफाय असली तरी त्यामध्ये समजूतदारपणे जीवन जगलं पाहिजे, नाहीतर मायारूपी साप तुमच्यावर हल्ला करू शकतो, हे कधीही विसरू नये. माणसाला जर यशस्वी जीवन जगायचं असेल तर नकारात्मक विचार करणं बंद केलं पाहिजे. लहानपणी मुलांना पंचतंत्राच्या गोष्टी सांगितल्या जायच्या, त्यातून त्याला जीवन कसं जगावं याची शिकवण दिली जायची, असंही सरश्री यांनी सांगितलं. मानव देह जो मिळाला आहे ते वरदान कसं बनवायचं यावर सरश्रींनी अनेक उदाहरणाचे दाखले यावेळी दिले. आपले डोळे, कान, पोट याचा आजच्या युगात योग्य वापर करण्याची गरज असल्याचं त्यांनी अनेक उदाहरणातून स्पष्ट केलं. ध्यानाचं महत्त्व स्पष्ट करत सरश्रींनी ध्यानानेच मनुष्याला अहंकाराचं दर्शन होतं हे सांगत जीवनातून भीतीतून मुक्त होण्याचं आवाहन यावेळी केलं. ज्याप्रमाणे मानव पर्यावरण दूषित करत चाललाय त्याप्रमाणे मोबाईलच्या अतिवापरामुळे मेंदूला दूषित करत चाललाय. यासाठी सर्वांनी वेळेतच सजग होण्याची गरज असल्याचं ते यावेळी म्हणाले. नववर्षात कशा पद्धतीनं आपली जीवन पद्धती ठेवायची आहे यावर सरश्रींनी मौलिक संदेश दिला. या कार्यक्रमासाठी भारतातील विविध राज्यातून सुमारे 6000च्या वर हॅप्पी थॉट्सचे सदस्य उपस्थित होते. या बातमीसाठी संजय कुलकर्णी यांचं विशेष सहकार्य लाभलं.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.